मोबाईल, मोबाईल खाली घे.
या आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांच्यासोबत आहे विधानसभा प्रमुख, त्याचप्रमाणे
मोबाईल. ए स्टील, ए फोटो, ए फोटो, फोटोग्राफर आहे तुम्ही नाही हो, तुम्ही नाही.
सौरभ कोटणीस, दीपेश भोई, हर्षद यांनी प्रवेश केलेला आहे. फोटो झाल्यानंतर कृपया सगळ्यांनी खाली उतरायचं आहे. महिला आघाडीचा फोटो घ्यायचा आहे. एक मिनिट, एक.
अरे.
चला पुढे चला, चला चला चला, ज्या महिलांचा प्रवेश झालाय, चला श्रुतीताई खाली उतरा, सुजाताताई खाली उतरा, चला.
थांबा थांबा.
तुम्ही थोडं बाहेर काढा ना. अहो, फ्रेम मध्ये येत आहे ना.
सेनेचे अशा पद्धतीने वाल्मिकी महर्षी वाल्मिकी यांचं अतिशय सुंदर अशी एक तस्वीर वाल्मिकी समाजाकडून माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांना देण्यात येत आहे. सुनील तुषार.
ए.
नगरमधले अहिल्यादेवी नगर, या अहिल्यादेवी नगरातील कोण आहे? संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, संजय शेंडगे महापौर, गणेश कवडे स्थायी समिती सभापती, सचिन शिंदे नगरसेवक, श्याम अप्पा नळकांडे, सुरेश तिवारी, संतोष ज्ञानप्पा, बबलू शिंदे, संग्राम कोतकर, दत्तात्रय कावरे, संदीप दातरंगे, सुरेश तिवारी झाला, परेश लोखंडे नगरसेवक, कैलास शिंदे आणि हे सर्व 12 नगरसेवक महापौर सकट आणि उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो.
आणि यापूर्वी देखील नगरमधले आपले अनिल शिंदे, सचिन जाधव, सुभाष लोंढे, दिलीप सातपुते हे पूर्वीच आलेले आहेत, बरोबर संभाजी? आणि बाबूसाहेब टायरवाला आणि हा तू पण आहे, तुझा पण प्रवेश करायचा आहे. आणि म्हणून आता अहिल्यादेवी नगर, आपलं जुनं अहमदनगर, बरोबर? आणि उर्वरित जे नगरसेवक आहेत तेही पुढच्या जिल्हा परिषद सदस्य आहेत, नगरसेवक आहेत, माजी आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, हे सर्वजण शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. मी त्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मनापासून त्यांना खरं म्हणजे शुभेच्छा देतो. खरं आपल्याला माहित आहे नगरमधली स्टोरी महापौराची, त्यामुळे नगरमध्ये ज्या ज्या वेळेस महापालिकेची निवडणूक झाली त्या त्या वेळेस तिथं आपल्या युतीचा भगवा झेंडा फडकलेला आहे आणि यावेळेस देखील पुन्हा एकदा आपल्या युतीचाच भगवा झेंडा फडकेल आणि त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून देखील आपल्याला तिथल्या मूलभूत सोयी सुविधा, त्या भागातला विकास, रस्ते, पाणी, दिवाबत्ती यासाठी कुठेही काही कमी पडणार नाही याची ग्वाही आपल्याला मी देतो. मी आपल्याला एवढंच सांगतो, आज मुंबईतले नगरसेवक, मुंबईतले विभाग प्रमुख, मुंबईतल्या महिला आघाडी, मुंबईमधले अनेक पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते त्यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे हा प्रवेशाचा ओघ जो आहे हा आपल्याला माहित आहे की गेल्या सरकार आपण स्थापन केल्यापासून बाळासाहेबांच्या विचारांनी प्रभावित झालेले सर्व कार्यकर्ते आज जी आपण भूमिका घेतली बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे नेण्याची 2.5 वर्षापूर्वी, आणि म्हणून शिवसेना विधानसभेमध्ये आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड तोडून या ठिकाणी 60 नगरसेवक शिवसेनेचे आपले निवडून आले विधानसभेमध्ये आमदार, आणि त्यामुळे लोकसभेमध्ये देखील तुम्हाला माहित आहे की शिवसेनेला उबाठापेक्षा 2 लाख मतं जास्ती मिळाली आणि विधानसभेला तब्बल 15 लाख मतं जास्त मिळाली आणि उबाठाने 97 विधानसभा लढवल्या, 20 जिंकल्या, आपण 80 लढवल्या शिवसेनेने आणि 60 जिंकल्या. त्यामुळे आता शिवसेना कोणाची?
हे ठरवण्याची आता विचारण्याची वेळ नाही, गरज आहे. आणि बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार तुम्ही सगळे आहात आणि त्यामुळे या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्या कामावर शिक्कामोर्तब केलंय. 2.5 वर्ष दिवस रात्र आपण मेहनत केली आणि म्हणून महायुतीचे 232 आमदार निवडून आले आणि ऐतिहासिक दैदिप्यमान असा विजय या महाराष्ट्रात महायुतीला मिळालेला आहे. आणि म्हणून यापुढे देखील आपण, मी मुख्यमंत्री असताना जे काम 2.5 वर्षात आपण केलं, प्रकल्प केले, लाडकी बहीण योजना, इतर योजना, शेतकऱ्यांच्या योजना, लाडक्या भावांच्या योजना, सगळ्या योजना आपण केल्या. आणि म्हणून 2.5 वर्षामध्ये केलेल्या कामाची पोचपावती जनतेने दिली. आता जास्त जबाबदारी आपली वाढली आहे. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही टीम म्हणून या महाराष्ट्राची प्रगती, महाराष्ट्राचा विकास, या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, या महाराष्ट्राला या देशामध्ये नंबर 1चं स्थान मिळालंय, त्याच्यामध्ये आणखी आपण प्रगती करून या राज्याला पुढे नेऊया, सर्वसामान्य लोकांना न्याय देऊया, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व नगरसेवकांचं, पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत, आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो, आपल्याला शुभेच्छा देतो.
ज्यांचा प्रवेश झाला त्या सर्व पदाधिकाऱ्यांना की आपण स्टेजवरची गर्दी कमी करावी.
अहिल्यानगरच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी स्टेजवरून खाली उतरायचं आहे. याच्यानंतर रायगडचा सर्व पदाधिकारी शिवसेनेत आता प्रवेश करतायत.
अहिल्यानगरवाल्यांनी जरा स्टेज खाली करा प्लीज, आपल्याला विनंती आहे. आणि यानंतर पनवेल विधानसभा मतदार.